नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
औरवाड येथे सव्वीस लाख चौसष्ट हजारांच्या गुटख्याची चोरटी वाहतूक करणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं पकडलं. औरवाड तालुका शिरोळ येथे गुटख्याची चोरटी वाहतूक करणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं पकडलंय. त्यांच्याकडून सव्वीस लाख चौसष्ट हजारांचा गुटखा व वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला टेम्पो असा एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सचिन बबन कौलगे व महेश शिवाजी कोरवी, दोघेही राहणार रुई, तालुका हातकणंगले या दोघांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं रविवारी सायंकाळी ही कारवाई केली. कर्नाटकातून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून राजरोसपणे गुटखा, गांजा, मद्य वाहतूक होत असते. त्यामुळे अवैध वाहतूक व्यवसायाला आळा घालण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकामार्फत कारवाई सुरू केली आहे. गणेशवाडी मार्गे कुरुंदवाडच्या दिशेनं चारचाकी वाहनातून तंबाखूजन्य गुटख्याची वाहतूक करणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथक नेमून औरवाड येथे पाळत ठेवली होती. गोपनीय मिळालेल्या माहितीनुसार चारचाकी वाहनं येताच अडवून झडती घेतली असता विमल केसरयुक्त पान मसाला व विमल तंबाखू असलेली पोती व टेम्पो पोलिसांनी जप्त केले. या पथकात उपनिरीक्षक मोरे यांच्यासह संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगुले, सागर चौगुले, महेश पाटील, महेश खोत यांचा समावेश होता.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.